श्री रघुनाथा, पुढील कार्य कर्तव्यता विचारोनी सांगे आता आम्हा समजता दासासी.
हे राम, तुम्ही ओवी बारीक ऐकली का? हनुमानजी रामाला आवाजाव बोलला का आरतुर बोलला? बघा, जिथं प्रेम असतंय का तिथं आवाजावाची गरज नसते, आणि जिथं प्रेम नसतं का तिथं लय आवाजावं, लय आवाजावं, लय आवाजावं बोलायचं, वडी तोंड असून हात फिरवायचा आणि खाली पाय रडवायचा. लईच आवाजाव बोलायला लागले की समजायचं ह्याच्या पोटात काहीतरी आपल्याबद्दल काळ आहे. माय कधी लेकराला आवाजावं बोलत नाही आणि लेकरू कधी माईला आवाजावं बोलत नाही. पण प्रेम त्यांच्या इतकं जगात अजून कुणाचं नाही. हनुमानजी मला, रामा, हे तुझ्या पाया पडायला आणलंय, बरं झालं. मग आता इथून पुढे काय करायचंय का हे तो सांगायचं ना आम्ही करायचं.